सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
देवळा तालुक्यातील फुले माळवाडी शिवारात तीस नोव्हेंबर रोजी सकाळी उघडकीस आलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण nashik जिल्हा हादरून गेलाय. एकाच कुटुंबातील चार जण मृतावस्थेत आढळल्याने परिसरात भीतीचे आणि शोकाचे वातावरण निर्माण झाले. दोन निरागस मुलांचाही मृत्यू झाल्याने घटना अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. चाळीस वर्षीय गोविंद बाळू शेळके हे गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले, तर त्यांची पत्नी कोमल गोविंद शेवाळे वय पस्तीस, मुलगी खुशी वय आठ आणि धाकटा मुलगा श्याम दीड वर्ष यांचे मृतदेह घरातील पलंगावर झोपलेल्या अवस्थेत आढळले. तिन्ही जण तिन्ही जणांचा मृतदेह पाहता मृत्यू कशामुळे झाला याबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. घटनास्थळाचे स्वरूप पाहता ही हत्या की आत्महत्या हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गोविंद शेवाळे यांनी प्रथम स्वतः गळफास घेतला की आधी इतर तिघांचा मृत्यू झाल्यानंतर आत्महत्या केली याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाहीये. घटना समजताच देवळा पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपासासाठी nashik विभागीय फॉरेन्सिक टीम देखील फुले माळवाडी येथे दाखल होत असून घरातील सर्व बाबींचा सखोल तपास केला जात आहे. पोलीस या प्रकरणाचा गुन्हेगारी कोण, कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव तसेच वैद्यकीय कारणे अशा सर्व शक्य बाजूंनी तपास सुरू केलाय. प्राथमिक माहिती मिळत असली तरी मृत्यूचे नेमके कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण घटनेने फुले माळवाडी परिसरात प्रचंड खळबळ माजली असून गावावर शोककळा पसरली आहे. दोन निरागस मुलांचा मृत्यू मृत्यू पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरारले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.